नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण पितृपक्षासाठी खास अशी तांदळाची खीर कशी बनवायची हे पाहूया. सुरुवातीला आपल्याला खीर बनवण्यासाठी तांदूळ भिजवून घ्यायचे. आपण इथे बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही आंबे मोहर, इंद्रायणी किंवा कुठलाही सुवासिक तांदूळ खिरीसाठी घेऊ शकता. तांदळाला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि दोन अडीच तासासाठी असाच भिजत ठेवायचा. दोन अडीच तासानंतर तांदळामध्ये थोडे पाणी टाकायचे आणि तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचा. तांदूळ आपले वाटून झालेत. आता आपण खिरीसाठी लागणारे साहित्य पाहूया. खीर बनवण्यासाठी आपण घेतले आहेत भिजून वाटून घेतलेले तांदूळ, पाणी, दूध, ड्रायफ्रूटचे तुकडे. इथे आपण काजू आणि बदामाचे तुकडे घेतले आहेत. किसलेले खोबरे, तुम्ही ओले किंवा वाळलेले कोणतेही खोबरे वापरू शकता. खसखस, विलायची, तूप आणि साखर. आपल्याला विलायची सोलून घ्यायची आणि खसखस भाजून घ्यायची. यानंतर या दोन्हींची एकत्र पावडर बनवून घ्यायची. कढईमध्ये तूप टाकायचे. तूप थोडे गरम झाले की ड्रायफ्रूट टाकायचे व हलकेच परतायचे. जर तुम्हाला मनुके आवडत असतील तर तेही टाका. त्यानंतर किसलेले खोबरे टाकायचे. नंतर विलायची पावडर व बारीक केलेली खसखस टाकायची. थोडे परतायचे. तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे त्या प्रमाणात पाणी आणि दूध टाकायचे. मी इथे अजून एक ग्लास पाणी टाकते. तुम्ही अर्धे दूध व अर्धे पाणी असेही टाकू शकता. त्यानंतर साखर टाकायची. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिश्रणाला उकळी येण्याची वाट पाहायची. मिश्रणाला छान उकळी आली ते चमच्याने एकदा परत हलवून घ्यायचं. आपण जे तांदूळ वाटून घेतले त्यात थोडे पाणी टाकून चमच्याने परत एकदा हलवून घ्यायचे, म्हणजे पिठामध्ये गुठळी राहणार नाही. ही पेस्ट आपल्याला कढईमध्ये हळूहळू टाकायची, म्हणजे खिरीमध्ये तांदळाची गुठळी होणार नाही आणि आपल्याला खिरीच्या घट्ट पातळपणाचा अंदाज येतो. असा अंदाज घेतच आपल्याला तांदळाची पेस्ट टाकायची आहे.
तांदळाची खीर थंड झाल्यावर जरा जास्त घट्ट होते. ही खीर आपल्याला दहा ते पंधरा मिनिट मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची, म्हणजे त्यातील तांदूळ छान शिजेल. तुम्ही खिरीमध्ये खवाही टाकू शकता. पंधरा मिनिट झालेत, खीर छान शिजली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपली खीर सर्व करण्यासाठी तयार आहे. यावर आपण थोड्या केशर काड्या टाकूया. हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला ही तांदळाची खीर कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजूनही आपल्या रजनी काळभोर किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.